आपल्या लोकशाहीला अजूनपर्यंत धोका पोहोचलेला नाही किंवा आपली लोकशाही धोक्यात आलेली नाही. त्याचं एकमेव कारण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जगाच्या वेगवेगळ्या लोकशाहीचा किंवा वेगवेगळ्या त्या ठिकाणच्या कायद्यांचा, कलमांचा, संविधानांचा अभ्यास केला, वेगवेगळ्या देशांचा, आणि प्रत्येक देशाच्या संविधानामध्ये, प्रत्येक देशाच्या घटनेमध्ये जे काही चांगलं आहे ते सगळं चांगलं आपल्या भारतीय संविधानामध्ये आणलं आणि परिपूर्ण असं हे संविधान आपल्या देशासाठी तयार केलं. बघा, सुरुवातीला तीनशे पंच्याण्णव कलम होती, साधारणपणे बावीस भाग आणि आठ अनुसूची होत्या. आज त्याच्यामध्ये कलमांमध्ये जवळपास साडेचारशे पेक्षा जास्त कलम झालेले आहेत भारतीय संविधानामध्ये, या राज्यघटनेमध्ये, आणि ही अनुसूची आणि भाग देखील वाढलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलंच होतं की ज्यावेळी या भारतीय संविधानाची अंमलबजावणी होईल, हे जसंच्या तसंच शेवटपर्यंत राहता कामा नये, त्याच्यामध्ये स्थल काल परत्वे लोकांच्या गरजेनुसार त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. आणि म्हणून आपण दरवर्षी आपल्या संसदीय संसदीय म्हणजे आपले जे खासदार असतात त्या खासदारांचं अधिवेशन होत असतं संसदेचं. काल परवापासूनच अधिवेशन चालू झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे काही कायदे असतात त्या कायद्यांमध्ये नेहमी सुधारणा होत असतात आणि त्या सुधारणेनुसार जी नियम असतात किंवा ज्या घटना असतात त्या घटना बदलत असतात. पण संपूर्ण भारतीय संविधान हे कधीच बदलू शकत नाही, ते चिरकाल आहे, ते टिकून राहील. फक्त परिस्थितीनुसार त्याच्यामध्ये थोडेफार बदल होत असतात, त्याला अमेंडमेंट किंवा घटना दुरुस्ती असं आपण म्हणत असतो. आतापर्यंत जवळपास आपल्या भारतीय संविधानाची एकशे चार वेळा घटना दुरुस्ती झालेली आहे आणि या घटना दुरुस्तीमधून आपल्या देशामध्ये विविध प्रकारच्या ज्या सुधारणा आहेत किंवा विविध प्रकारचे जे कायदे आहेत ते कायदे आपल्यासाठी लागू केले जातात. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर आपल्या राज्यघटनेची परिपूर्ण माहिती असेल तर या भारतामध्ये आपले जे हक्क आहेत ते हक्क कुणी हिरावून घेऊ हिरावून घेऊ शकत नाही. या देशाने आपल्यासाठी जे काही किंवा या लोकशाहीने किंवा या संविधानाने आपल्यावरती ज्या काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्या आपण झटकू शकणार नाही. आणि म्हणून या राज्यघटनेचा, या संविधानाचा आपल्याला अभ्यास असणं गरजेचं आहे, त्याची माहिती असणं गरजेचं आहे. जर समजा आपल्याला या आपल्या भारतीय संविधानाची परिपूर्ण माहिती राहील तर आपण आपल्या देशामध्ये सन्मानाने जगू, आपण आपले हक्क हक्काने मागून घेऊ राज्यकर्त्यांकडून. ते जर कदाचित आपल्याला मिळत नसतील तर आपण संविधानिक मार्गाने ते मिळवण्याचा प्रयत्न करू.
आणि ते आपण त्यांच्याकडून हिसकावून घेऊ, पण त्याचा अभ्यास आपल्याला पाहिजे. जर आपण चुकीच्या मार्गाने आपण आपले हक्क मिळवण्याचा प्रयत्न केला, म्हणजेच असंवैधानिक मार्गाने ते मिळवण्याचा प्रयत्न केला, तर कदाचित आपल्याला तुरुंगवास होईल, आपल्याला अटक होईल, आपल्यावरती गुन्हे दाखल होतील. आणि म्हणून आपल्याला ज्या गोष्टी आपल्याला मिळत नसतात त्या गोष्टी आपण नेहमी योग्य मार्गाने म्हणजे संविधानिक मार्गाने मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे सगळं कशातून कळणार आहे? तर या संविधानातून कळणार आहे, या राज्यघटनेतून कळणार आहे. त्याचा आपण अभ्यास केला तर. त्याचंच जर आपल्याला ज्ञान नसेल तर आपल्या हाती काहीच येणार नाही. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की एक मराठीमध्ये म्हण आहे, आडातच नाही तर पोऱ्यात कुठून येणार. म्हणजे त्या विहिरीमध्येच पाणी नाही तर आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये कुठून येणार. सगळ्यात महत्वाचं आपल्याकडे ते नॉलेज पाहिजे, आपल्याकडे जे ज्ञान पाहिजे कायद्याचं, तर आपल्याला ते काहीतरी मिळेल. नाहीतर आपलं जे आपल्या वाट्याचं आहे ते कुणीतरी दुसरंच घेऊन जाईल आणि मग आपण नाईलाज असतो बोंबलत बसणार किंवा आपल्या त्यांच्या नावाने बोंबा ठोकत बसणार. तरी हे आपल्या आयुष्यात आपल्या वाट्याला येऊ नये, त्यासाठी आपण आपल्या संविधानाचा अभ्यास केला पाहिजे.